नमस्कार, स्वागत आहे तुमचं SB food कट्टा मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम छान अशी भाजी बनते. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक चमचा तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण भेंडी अशी गोल कापून घेतली आहे, राऊंड पद्धतीमध्ये अशी गोल गोल कापून ते आपण भाजून घेणार आहोत. मित्रांनो, ही आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि त्यात आपण भाजून घेत आहोत. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात भाजी तर खूप छान अशी भाजी होते. म्हणजे छान म्हणजे एकदा खाल तर परत मागाल अशा पद्धतीची भाजी होते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा नक्कीच. तर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, एवढं झाल्यावरती आपण आता याला काढून घेणार आहोत बाहेर. तर आपण काढूया याला, एका प्लेटमध्ये काढून घेऊया सर्व, असे सर्व काढून घेऊया. आणि याच्यानंतर आता काय करायचं आहे, आता आपण याच्यानंतर कांदा भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण आता तेल घेऊया परत एक चमचा, आणि आपण कांदा उभा कापून घेतलाय, पातळ असा उभा चिरून घेतलाय कांदा. तो आता आपण भाजून घेऊया. तो पण जास्त एकदम भाजायचा नाही, एकदम करपवायचा नाही. तो पण दाखवतो तुम्ही तुम्हाला किती घेतलाय आपण. थोडासा सोनेरी कलर रंग येईपर्यंत आपण त्याला भाजायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, एवढा झाल्यावरती आपण त्याला काढून घ्यायचं आहे. तर आपण याला आता काढून नको घेऊया, त्या साईडलाच ठेवूया, नंतर काढा खाला सारखं नको. तर याच्यानंतर आपण परत एक चमचा तेल घेऊया, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर जिरं टाकून घेऊया, अर्धा चमचा जिरा घेतला आहे. नंतर लसूण घेऊया, 3-4 पाकळ्या घेतल्या लसूणच्या, 2 मिरच्या बारीक कापून घेतल्यात आपण. ह्याला थोडं परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आपण कोकम पण टाकलं आहे. त्यानंतर आपण खोबरं टाकूया, अर्धा वाटी खोबरं घेतलं आपण, ओलं खोबरं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकतोय. चवीनुसार मीठ टाकून झाल्यावर आपण हळद टाकायची थोडा अर्धा चमचा, गरम मसाला पण टाकला आहे अर्धा चमचा. हे आता मिक्स करून घेऊया आपण. हे असं परतून झाल्यावर आता आपण ह्याच्यामध्ये आपण जी भेंडी भाजून घेतली होती ती टाकूया आणि ह्याला आता आपण मिक्स करून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकून झाल्यावर मिक्स करून घेऊया एकदा. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही भाजी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खूप छान अशी भाजी होते. त्यानंतर आता याला आपण काढून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.